काम ए बी वीस दिवसात बी सी पंधरा दिवसात ए सी तेच काम बारा दिवसात करतात तरी एकटा ए ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल असा प्रश्न इथं लेकरांनो प्रश्न सुरुवात असताना वीस पंधरा आणि बारा वीस पंधरा आणि बारा यांचा लसावी काढायचा बघा आता पाच न भाग द्या पाच चुक वीस पाच ते पंधरा बाराला जात नाही बारा असेच आता तीन न भाग द्या चार ला जात नाही तीन एक तीन तीन चुक बारा आता चार न भाग देऊ चार एक चार चार एक चार लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार जसं की पाच चार गुणीला एक गुणीला एक गुणीला एक पाच तरी पंधरा चूक साठ भाग हे आम्हाला काम मिळते एकूण किंवा कामाचे एकूण भाग मिळतात साठ भाग आता इथे लिहाच प्रतिदिन कार्य प्रतिदिन कार्य लेकरांनो गणित फार सोपं असते मनोरंजनाचा हा गणित विषय आहे फक्त फरक एवढाच गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व द्यावं लागते लेकरांनो लक्ष द्या आता प्रतिदिन ए बीच कार्य हे बी हे बी सी आणि हे एसी प्रतिदिन एबीचं कार्य काढत असताना कामाचे एकूण भाग भागीला एबी ते काम वीस दिवसात करतात म्हणजे एबी प्रत्येक दिवसाला तीन भाग एवढं काम करतात ओके बी okay. सी प्रतिदिन किती काम करतात कामाचे एकूण भाग भागीला बी सीच कार्य बी सी ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतात प्रतिदिन कार्य काय हा भाग चार न गेलेला चार भाग त्याचं उत्तर प्रतिदिन कार्य काय हो सर भागीला बारा करा भाग ओके आता भी, भी सी, सी ही करा, ए ए सी हे बी सी आणि च एका दिवसाचं काम आहे पाचन चार नवन तीन बारा भाग आता इथं दोन कॉमन का घ्यायचे या संबंधीची तुमच्या मनातील एखाद्या वेळेस गुंथी असेल तर इथं ए दोनदा बी दोनदा सी दोनदा आहेत म्हणून दोन, दोन, दोन कॉमन कंसामध्ये पर्टिक्युलर ए अधिक बी अधिक सी दोन गुणीला ए हे दोन ए दोन गुणीला बी हे दोन बी दोन गुणीला सी हे दोन सी असा त्याचा अर्थ इथं बारा भाग आता ए बी आणि सी बराबर बाराकडे जातानी दोन भागीला पर्टिक्युलर ए अधिक बी अधिक सी च एका दिवसाच काम किती सहा भाग याचा अर्थ असा ए बी आणि सी एका दिवसाला एका दिवसाला तिघे मिळून सहा भाग एवढं काम करतात एवढं काम करतात आपल्याला प्रश्न असा विचारला सर एकटा ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल बी अधिक सी बराबर काय आहे बघा इकडे लक्ष द्या सहा भाग ए बी आणि सी ती घे म्हणून एका दिवसात सहा भाग एवढं काम करतात आता इथं ए ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल त्यासाठी इथं बी सीच हे काम बी सी एका दिवसामध्ये एकूण कामाच्या चार भाग एवढं काम करतात इथं बी सीच्या ठिकाणी चार भाग मांडा समोरचे हे सहा भाग इथं एक करा सहा भागाकडे हे चार भाग जाताना वजा स्वरूपात आता ये बरोबर ही वजा बाकी अर्थात दोन भाग हे ये येच रोजच काम किंवा प्रतिदिन काम किती हो दोन भाग ये स्वतंत्रपणे ते काम किती दिवसात करेल कामाचे एकूण भाग भागीला याची ही रोजची कार्यक्षमता किती दोन भाग हा भाग जातो तीस न आणि उत्तर प्राप्त होते तीस दिवसात ये एकटा ते काम स्वतंत्रपणे ती तीस दिवसात पूर्ण करेल हे या प्रश्नाचं उत्तर काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल